आटपाडी तालुक्यातील कराड पंढरपूर महामार्गावरील विभुतबाडी इथे साध्य फाउंडेशनच्या वतीने महामार्गावरच्या दोन्ही बाजूला शालेय परिसर व मोकळ्या जागी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता मुंबई आयकर आयुक्त डॉक्टर सचिन मोटे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले यावर्षी पहिल्यांदाच साध्य फाउंडेशनच्या वतीने अंबा चिक्कू नारळ जांभळ लिंब चिंच करंज वड अशा प्रकारची चारशे झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं आहे सा सा या संदर्भात डॉक्टर सचिन मोटे यांनी मानदेश साधला आज विभुतवाडी येथे वृक्षरोपणाचा कार्यक्रम सकाळी पार पाडण्यात आला या कार्यक्रमाचा मूळ हेतू जो आहे तो असा आहे की आज आपण बघत आहोत की जगभरात ह्या औद्योगिकरणामुळे मध्ये वाढ झालेली आहे तापमानामध्ये वाढ झालेली आहे आणि आता आपण बघितलं असेल की जगात हायएस्ट पहिल्यांदा टेम्परेचर गेलेलं होतं आणि ह्याचा इफेक्ट जो आहे है, याचा परिणाम आहे हा बऱ्याच लोकांच्या आरोग्यावर होत असतोय जनावरांच्या आरोग्यावर होत असतोय तर आपल्याला हे सगळं कमी करायचं असेल तर पर्यावरणाची जर रास थांबवायची असेल तर नक्कीच आपल्याला झाडं लावावं लागतील आणि ह्याच मूळ हेतून आपण झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम हाती विभूतवाडी येथून सुरुवात केली आज जवळपास गावामध्ये आपण आज चारशे झाडाचं चा वाटप वृक्षरोपण आपण सुरुवात केली यामध्ये प्रामुख्यानं दोन दोन चार प्रकारची झाडं आहेत म्हणजे फळबाग फळ फळझाड पण आहेत ज्यांची घरं रोडवर आहेत तर त्या घराच्या समोर फळ फळझाड आपण लावण्यात दिलेली आहेत त्याचं मूळ हेतू असा आहे की घर म्हणजे घर म्हणजे ज्यांच्या घराच्या पुढं फळ फळ झाड आहेत ते, ते जगवतील आणि जे दुसरी झाडं आहेत करंज असतील लिंब असतील ह्या पूर्ण नॉर्मली जवळपास एक ते दीड किलोमीटरचा जो आमच्या गावाचा स्पॅच आहे आमच्या विभूतवाडीच्या हायस्कूल पासून वस्ती पर्यंत तर त्या पॅच मध्ये दोन्ही साईडला जवळपास चारशे झाड लावण्यात येत आहेत हे ये जगवण्याचं काम आता पावसाळा असल्यामुळे येणार तीन ते चार महिन्यामध्ये पावसाचे पावसामुळे ते जगलच पण उन्हाळ्यामध्ये जर पाणी कमी पडलं तर आम्ही त्याला बाहेरून पाणी टँकर वगैरे लावून पाणी हे झाड जगवू आणि एक चांगला उपक्रम अशा प्रकारचा घेतला तर गावकऱ्या आणि हा सगळा जो उपक्रम घेतला आमच्या गावातल्या तरुणांनी आणि गावकऱ्यांनी घेतलेला आहे तर अशा प्रकारचे जर आमचं हा जो उपक्रम असेल हा एक रोल मॉडेल ठरेल आणि जिल्हा जिल्ह्याभरात किंवा महाराष्ट्रभरात आणि देशभरात अशा प्रकारचे गाववाले एकत्र येऊन जिथं जिथं प्रजनन छायेचा प्रदेश असेल किंवा जिथं जिथं पाऊस कमी पडतो पढ़त। पडतोय अशा ठिकाणी जर झाडाचं आपण वृक्षारोपण केलं तर नक्कीच त्याचा परिणाम जो आहे तो पर्यावरणावर दिसणार आहे आणि ह्याचा सगळ्यांना फायदा होणार आहे आता झाडाचे फायदे काय आहेत हे काही जास्त सांगायची गरज नाहीये पण जेवढं सुंदरता तरी सगळ्यात महत्वाचं आपण बघत असतो की शहरामध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये गार्डनिंग वगैरे केलं जाते तसंच आहे की इथं ज्यावेळेस विभूतवाडी गावाच्या दोन्ही हद्दीकडून ज्यावेळेस एखादी वाहनात घुसणार ज्यावेळेस एंट्री करणार त्यावेळेस त्यांना एक कोकणात आल्याचं फील येईल अशा प्रकारचं हे आमचा मूळ संकल्पना आहे आणि मला असं वाटतं की नक्कीच आम्ही हे सक्सेस करू आणि एक रोल मॉडेल तयार करू आणि आमच्या या उपक्रमाचं सगळ्यांनी नोंद या म्हणजे अशी आम्ही तयार करू अशी एक मी ग्वाही देतो निर्मितांना